New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील पत्रकारांसाठी असलेल्या पत्रकार कक्षाचे नूतनीकरण करण्यात आलंय. खासदार धैर्यशील माने यांच्या सहकार्यातून नूतनीकरण करण्यात आलेल्या या कक्षाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते व आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने यांनी शहरातील सामाजिक भान ठेवून करत असलेल्या पत्रकारितेचा गौरवपूर्ण उल्लेख केलाय. उन्हातानात कशाचाही तमा न बाळगता सेवाव्रत घेऊन करत असलेल्या पत्रकारांना त्यांनी धन्यवाद दिले. इचलकरंजी शहराला साजेसे असे पत्रकार कक्ष तयार झाले आहेत, परंतु भविष्यात स्वतंत्रपणे पत्रकार भवन उभारण्यासाठी आपण सहकार्य करू अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. यासाठी पालिकेने पत्रकार भवनसाठी जागा देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी आपल्या भाषणामध्ये इचलकरंजीच्या नावलौकिकास साजेल असा अद्ययावत पत्रकार कक्ष उभारला असल्याचे नमूद करून आणि शहरात आणखीन एक पत्रकार भवन उभारण्यासाठी जे सहकार्य लागेल ते देण्याचे अभिवचन दिले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यालयात प्रवेश करण्यात आला. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमा पूजनानंतर स्वागत अरुण काशीद यांनी केले. प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार संजय खूळ यांनी केले. इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष संभाजी गुरव, इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, अतुल आंबी यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. पत्रकार कक्षाच्या नूतनीकरणासाठी विशेष योगदान आणि सहकार्य केल्याबद्दल पत्रकार अरुण काशीद, शरद सुखटणकर आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या यथोचित सन्मान करण्यात आलाय. जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांनी मनोगत व्यक्त केलंय. सूत्रसंचालन दयानंदन लिपारे यांनी केलंय, तर आभार सुभाष भस्मे यांनी मानले. कार्यक्रमास दैनिक राष्ट्रगीतचे संपादक अजय जावळे यांच्यासह इचलकरंजी शहरातील सर्व ज्येष्ठ पत्रकार, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, मनोरंजन आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.